नमस्कार कल्याणी मॅम.
हॅलो.
मॅम, आपले सेंटर कुठे आहे?
माझं सेंटर भुकुम पुण्यामध्ये आहे.
ओके, तर आता तुम्ही सेंटर कधी सुरू केलेत मॅम?
माझं ट्रेनिंग मी जी चॅम्पशी एप्रिलमध्ये कनेक्टेड झाले. माझं 1 मे पासून आपला पॅकेज सुरू झाला होता.
अच्छा, तर आता ऍडमिशन किती आहेत मॅम?
आता ॲक्च्युली माझ्याकडे 22 ॲडमिशन्स आहेत आणि जानेवारीमध्ये मी जी level 3 plus level 1, level 2 आपल्याकडे एक 10 ते 15 ॲडमिशन वेटिंगला आहेत आपले.
अच्छा, ओके. तर आता तुम्हाला G‑Champ Abacus कंपनीकडनं ट्रेनिंग कसं प्रोव्हाइड झालंय, त्यानंतर सर्व्हिस कसे मिळते, त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल?
हो, ॲक्च्युली माझा वीक पॉईंट होता मॅथ्स. जेव्हा ज्योती मॅडम ज्या म्हणून आहेत शिर्डीच्या आपल्या, त्यांचा स्टेटस बघितला तर म्हटलं चला काहीतरी नवीन करूयात आपण.
अच्छा.
मग तिला कॉल केला तर ती म्हटली, अरे बिंदास, जी चॅम्प तुझ्या पाठीशी उभी राहील. म्हटलं ठीक आहे, आयुष्यात काहीतरी नवीन एक टास्क घेऊयात आणि करूयात. मग तसंच मग तुमचा फोन आला, तुम्ही मला कनेक्टेड झाला, तुम्ही मला सगळी इन्फॉर्मेशन दिली आणि लगेच मी ॲडमिशन लगेच तुम्हाला सांगितलं की हो, मी करत आहे म्हणून. आणि बाकी सगळ्या गोष्टी, सगळ्या डिटेल्स एकदम क्लिअर सांगितलं. फर्स्ट मोटिवेशन केलं, आत्मविश्वास बिल्डअप केला आणि ट्रेनिंग सुरू झालं. नलिनी मॅडम, तुम्हीच माझं ट्रेनिंग घेतलं.
हो हो,
या सगळ्या गोष्टीमध्ये जी चॅम्प कुठल्याही गोष्टीला कोणत्याही वेळेस, इव्हन मग त्या प्रिया मॅडम असू दे, नलिनी मॅडम असू दे, आपल्या आरती मॅडम असू दे किंवा देशमाने सर असू दे, हे सगळेच नेहमी कुठल्याही पॉइंटला ते आपल्या पाठीशी 24x7 उभे आहेत. सर, हा प्रश्न आहे. ओके कल्याणी मॅडम, सांगा. आरती मॅडम, लगेच काय प्रश्न आहे. म्हणजे सगळी टीम प्लस सर आणि मॅडम एनी 24x7 ते आमच्यासाठी आहेत. कुठल्याही सेंटरला कसलीही अडचण आली की ते सपोर्ट करतात.
अडचण. ओके, तर मग आता जे भविष्यातलं तुमचं टार्गेट आहे मॅम, तर ऍडमिशनचं, तर ते म्हणजे एवढ्या एका वर्षात तुम्हाला किती ऍडमिशन करायचं असं
मला असं वाटतं की आपल्या जी चॅम्पशी कमीत कमी, आता मला असं वाटतं की एक 100 तरी ॲडमिशन झाले पाहिजे, हा अजेंडा ठेवलेला आहे. आणि माझ्या एरियामध्ये आपल्याला खूप कॉम्पिटेटर्स आहेत, पण जी चॅम्पचा ब्रँड इतका भारी आहे की आपल्याकडे Ryan International School, Sanskriti International School, Indus International School, Orchid International School असे स्टुडंट्स आपल्याकडे येतात की जे त्यांना एक 8 किंवा 10 दिवसामध्ये त्यांना इम्प्रुव्हमेंट दिसते. असे इंटरनॅशनल स्कूलचे की ज्यांच्या करिक्युलममध्ये सुद्धा अबॅकस आहे तरी ते आपल्याशी कनेक्टेड आहे आणि रायनचे पॅरेंट्स खूप हॅपी आहेत.
आहे? त्यानंतर मॅम, आता तुम्हाला कसं वाटतंय की आपल्या कंपनीकडनं तुम्हाला सर्व्हिस, ट्रेनिंग तर व्यवस्थित प्रोव्हाइड झाली, पण आणखी आपण काय चेंजेस करू शकतो?
म्हणजे जे काही आहे ते खूप बेस्ट मधलं बेस्ट आहे अकॉर्डिंग टू the others. म्हणजे प्रत्येक गोष्टीला जेव्हा देशमाने सर आणि आरती मॅडम प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करतात, इव्हन रात्री त्यांनी उशिरा मेसेज बघू पण रिप्लाय येतो.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि जे काय आहे ते खूप छान आहे.
अच्छा, आता नॅशनल लेवल कॉम्पिटिशनला तुमचे किती विद्यार्थी बसले?
नॅशनल लेवलला माझे एक 12 विद्यार्थी बसले होते. आता माझ्याकडे 4 ऑफलाईनला होते आणि 7 माझे ऑनलाईनला बसले होते.
ऑनलाईन. ओके, आणखी कंपनीबद्दल तुम्ही एक्सपिरियन्स काही शेअर करू शकता?
कंपनी खरंच माझा कुठेतरी एक मॅथ्सबद्दल एक कॉन्सेप्ट होता की मॅथ्स मी करू शकत नाही, पण G‑Champने माझी मॅथ्सची भीती इतकी नाहीशी केली आहे की ती आता खूप कॉमन गोष्ट वाटायला लागली आहे.
कॉमन.
एक कुठेतरी सेल्फ कॉन्फिडन्स कुठेतरी त्यांनी एक गेन केला आणि प्लस कनेक्टिव्हिटीमध्ये जेव्हा इंटरनॅशनल स्कूलचे पॅरेंट्स आपल्याशी जेव्हा कनेक्ट होतात तेव्हा कुठेतरी या गोष्टी खूप आयुष्याला परिपूर्ण बनवतात.
सेम.
आणि G‑Champनी माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठं म्हणजे म्हणतात ना सक्सेस दिलेला आहे आणि पूर्णपणे मॅथ्सची भीती माझी तरी घालवलेली आहे.
सक्सेस दिला आहे. ठीक आहे, चालेल. हां, ओके मॅम, ठीक, चालेल. Thank you ma'am.
Thank you so much Aarti ma'am and Deshmane sir आणि G‑Champ team Abacus.
Okay.